नमस्कार मंडळी, मी राजीव जोशी. गुजरात राज्यातील सांस्कृतिक नगरीत म्हणजेच बडोदे शहरात वास्तव्य असणाऱ्या सौ गौरीताई पटवर्धन यांच्या एक सुंदर रचनेचं मी सादरीकरण करतोय. ऐका तर. मोरास शोभे सुंदर मोर पिसारा, तुझ्या शिरी साजे एक पिसाचा तुरा, कसा सांभाळी तू जगाचा पसारा, मज पामरा काही कळेना. जन्मताच जनक जननीस दूर सारून, जन्मताच जनक जननीस दूर सारून, गोकुळास दिधले प्रेम भरभरून. जगताना नंद यशोदेचा कान्हा म्हणून, काय मनीचे भाव तुझ्या काही कळेना. खोड्या काढता रुसती गवळणी, खोड्या काढता रुसती गवळणी, यशोदेसी येऊन सांगती गाऱ्हाणी. ब्रह्मांड दर्शन घेता तिच्या डोळा येई पाणी, कसा तू चक्रपाणी काही कळेना. राधेच्या प्रीतीचे सात सूर, राधेच्या प्रीतीचे सात सूर, तिच्या हृदयी तुझीच हुरहुर, कसे ना कळे तिच्या मनीचे काहूर, जाता सोडून दूर, जाता सोडून दूर, काही कळेना, काही कळेना. प्रजेसाठी माता पिता त्यागिले, सखे सवंगडी प्रेम ही हरवले, त्याच प्रजेसाठी राज्यही सोडिले, कसे वाटले रणछोड म्हणता काही कळेना. अवघ्या जीवनाचे जे असे सार, तुझ्या गीतेतून कळले थोडेफार. अवघ्या जीवनाचे जे असे सार, तुझ्या गीतेतून कळले थोडेफार. प्रसंगी शस्त्र उचलावे स्वकीयांवर, पण कसे व्हावे हे काही कळेना, पण कसे व्हावे हे काही कळेना.
हाताच्या बोटावर पर्वत धरला, पायाच्या अंगठ्यावर तीर लागला. गांधारीचा शाप कसा झेलला निर्वंश होण्याचा, काही कळेना. कान्हा तू, कृष्ण तू, सखा सवंगडी तू, नटवर तू, गिरीधर तू, तूच नंदलाल. द्वारकाधीश मुरलीधर ही तू. काय म्हणू मी तुझं काही कळेना. काय म्हणू मी तुझं काही कळेना. सादरीकरण कसं वाटलं हे जरूर सांगा. वाट बघतोय. धन्यवाद.